जात पात पहिलं पण आहे.
होय.
जात जे ते धनगर, वाणी, चांभार, म्हार, मांग ही जात आम्हाला कळतेच आहेच.
काय कशी पाळायची, काय करायची?
जात पहिली पाळत लय.
काय काय करायची?
म्हणजे म्हारा मांगाला तसं आपण आपल्या हिरीवर पाणी सुद्धा पिऊ देत नव्हती एकामेकाच्या.
होय.
पाणी आपल्या घरला आलं तर हातात तांब्या देत नव्हती.
हां.
आज घरला आलं तर काय करायचं, पाणी मागितलं तर द्यायचं, त्यांना असं वंजळ लावायची.
हां.
अशी वंजळ लावायची, वरनं पाणी ओतायचं.
बर.
आणि जेवण झालं तर पाटीत किंवा तव्यात असं जेवण वाढायचं त्याला, आपल्या भांड्यात जेवण वाढायचं.
हां. हां. होय.
आता म्हारा मांग सगळे आमच्या पंक्तीला बसते, आमच्याच म्हणाय नाही, सगळ्या लोकांच्या कोणाच्या घरला गेलं का हात आपला आहे ते पाणी प्यायला तांब्या भरून देतो आपण.
का बरं तसं करायचं पहिले?
पहिले तशी करायची जातीत ते पहिलं लोक तशी म्हणजे आता किंमत तशी द्यायची.
हां.
आता ही सगळी किंमत ते सगळी एकंदरीत झाली सगळं.
हे चांगलं झालं का कसं झालं काय झालं?
बरं आहे हे बी, काय माणूस तर एकच आहे हो.
हां.
माणसात बदल काय नाही.
मग तुम्हाला
उगाच जात मात पात केले पहिले लोकांनी.
हां.
माणूस काय धनगर, म्हार, मांग, चांभार कुठलाही समाज झाला तर ती एकच माणूस तर एकच आहे. माणसात काय बदल आहे? आता आपल्याला रगात कमी पडलं तर कुठल्याही जातीचं आपलं जडल ती दवाखान्यात भरती.
बरोबर आहे.
मग त्या माणसाच्या रक्तात काय बदल नाही, फक्त जातपातीत बदल आहे की हो. हां.
बरोबर आहे, बरोबर आहे. माणसाच्या रक्तात बदल नाही, पण माणसानं जाती तयार केल्या.
एक एक आता आम्ही धनगर समाज आहे, आम्ही मेंढरवाली आहे, आम्ही कुणीकडे बी जातो.
हां.
आम्ही पण म्हारा मांगा यात जेवलो खाल्लो, कोणाच्या जाती त्यांच्यात राहून आम्ही त्यांच्यात जेवण खाल्लं.
पण ती तुम्हाला ती ही वाटत वाईट वाटत नव्हतं का त्याचं, हे कुठं तर बदललं पाहिजे असं काय वाटत नव्हतं का ते?
नाही, आमच्या जनावरांच्या पोटाला मिळून आम्हाला खाण्यापिण्याची काय वाटत नव्हतं.
हां.
मग महाराज असू द्या, मांगाज असू द्या, चांभारात जेवण घालू द्या कोणा, मी जनावरां हां
नाही नाही, ती त्यांना ती जी वागणूक दिली दिली जायची ती त्या लोकांना, ती कुठं तर बदलायला पाहिलं असं काय वाटत नव्हतं का तुम्हाला?
हां हां तसलं काय आता ते आता जाणती माणसं बाप हे करते म्हटल्यानंतर आपण आपल्याला वाटून तर आपल्यासारख्या कोण दात घेतो, असं आहे का नाही?
हां हां हां.
आता विचार करा, ही मोठी मोठी लोकांनी दात घेतली तर त्याचा निर्णय लागायचा. आपल्याला गरिबात कुठं पोचायचं, कुठं दात घ्यायचे, कोण काय कसं काय करायचं.
अच्छा, म्हणजे ही निर्णय सगळ्या मोठ्या लोकांनी घेतला तरच आपण ते त्याचं पालन करायचं.
हां, मोठ्या लोकांनी घेतला तर आपल्यासारखे निर्णय लागत नाही हो.
होय.
तरी आता ही babasaheb ambedkar हिने निर्णय घेतला म्हणजे जाती मिळत आल्या, ही चांगलं झाले, बरं आहे, त्याचा काय विषय नाही.
<laughs> बर. होय.
पण ते babasaheb ambedkar ही जातपात बदल केली. आता लोकांनी आता बरेचसे लोकांनी महाराज पूर्वी आमच्यात म्हणा, आमच्या महाराज म्हणा, अशा लोकांना बरेच बदल झाला आता लय. आता मला वाटतं अजून एक पिढी गेली का नाही की कोणाच्या पोरी कोण बी करून घेणार, सगळं पाहुणं एकात एक सगळी जातपात काय चांगलं, पण तसं वागणूक चांगली राहत नाही हो.
हां. चांगला आहे का हो ते मग? चांगला आहे का ते?
जे त्या धर्मान जे त्या ह्यानं असलेली गोट वेगळीच आहे.
हां हां. हां हां हां. बाबासाहेबांनी काय केलं असं हो सगळं हे?
बाबासाहेब म्हणजे नऊ धनगर चांभार एकच सगळं झालं आता.